मागच्या अनेक दिवसांपासून संततधार पाऊस पूर्ण महाराष्ट्रभर सुरू आहे. त्यात तुमसरमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस झाला. येथील पावसामुळे झालेल्या नुकसानीची पाहणी आमदार राजू कारेमोरे यांनी केली आहे. त्यांनी तुमसर येथील अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांची झालेल्या नुकसानी भरपाई लवकरात लवकर मिळावी अशी मागणी सुद्धा केली आहे.
मोहाडी तुमसर विधानसभेमध्ये अंदाजे 70,000 हेक्टर जमीन ही लागवडीखाली आहे, 70,000 हेक्टर. आणि त्यापैकी अंदाजे 30,000 हेक्टरचं आपलं नुकसान याच्यात झालेलं आहे. ते परिस्थिती आम्ही स्पॉटवर जाऊन पुष्कळच्या ठिकाणी बघितलेली आहे. पुष्कळच्या ठिकाणी धानाच्या खूप मोठ्या प्रमाणात आपला नुकसान झालेलं आहे आणि ते सर्व आम्ही जिल्हाधिकाऱ्यासह आपला SDO आणि आपला तहसीलदार यांना आपला सांगितलंय पंचनामे करायला. त्याच्या खालच्या स्तरावर आपला तलाठी आहेत, ग्रामसेवक आहेत, कृषी सहाय्यक आहेत यांना सांगितलं आहे. आणि या राज्याचे मदत व पुनर्वसन मंत्री आपला अनिल पाटील साहेब यांना सुद्धा त्याची सूचना दिलेली आहे. त्यांनी म्हटलं की जे जे आपलं नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे करा. ही जी सरकार आहे, महायुती सरकार, ही शेतकऱ्याच्या पाठीशी आहे. शेतकऱ्याला कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही. त्यांचे जे बी पंचनामे झालेले आहेत किंवा जो बी नुकसान झालेलं आहे त्या नुकसानाची भरपाई आम्ही देणार आहोत.
आम्ही
त्या हिशोबाने आपला सर्व पंचनामे सर्व आपला खालची आपला कर्मचाऱ्यांची टीम करत आहे. ज्यावेळेस आपला शेतकरी आपला तक्रार करत होते त्यावेळेस पुराच्या पाणी पुष्कळच्या ठिकाणी साचलेला होता, म्हणून आपला किती नुकसान झालेलं आहे हा तिथे दिसत नव्हता. म्हणून पुराच्या पाणी त्यांनी उचलून दिलेलं आहे. 1 ते 2 दिवस त्यांनी वाट बघितली आहे आणि आता पंचनामे सुरुवात झाली. लाडक्या बहिणीला खूप आपला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आम्हाला पूर्वी वाटला का आपला शेतीचा खरीप हंगाम सुरू आहे, त्याच्यामुळे माता भगिनी सर्व आपल्या कामात व्यस्त आहेत, खूप अडचणी येतील, परंतु त्या आपला शेतीच्या आपला सर्व किंवा आपला परिवाराच्या काम करून आपला या लाडक्या बहिणीच्या रजिस्ट्रेशन आपला वेळात वेळ काढून करत आहेत आणि खूप मोठ्या प्रमाणात आमच्या विधानसभेत आपला त्याची नोंदणी झालेली आहे आणि सर्वांना आपला त्याचा फायदा मिळत आहे आणि एक खूप मोठा आनंदाचे वातावरण माता भगिनीमध्ये पसरलेलं आहे. नाही, लाडकी बहीण योजना जी आहे, तळागाळातले जे आपला परिवार आहे त्या परिवाराला एक आपला एक साधन मिळावा, एक आपला बेस तयार व्हावा, त्याला एक आधार मिळावा म्हणून आपला योजना आणलेली आहे. ही गोरगरिबांना सहकार्य करणारी योजना आहे आणि माता भगिनी ज्या आहेत स्वावलंबी झाल्या पाहिजेत, त्यांचा उदरनिर्वाह झाला पाहिजे, त्यांच्या स्वाभिमानाने जगता आल्या पाहिजे म्हणून ही योजना आणलेली आहे आणि खूप आपला अतिसुंदर योजना आहे. भारतीय जनता पार्टी, शिवसेना आणि राष्ट्रवादी पक्ष हे तीन आपला महायुतीचे भाग आहेत. त्या तिघांनाही आपला समाधानकारक आपला सीटा मिळतील हे त्या दोघांना चर्चा होईल ना, चर्चेच्या माध्यमातून तो पूर्ण आपला प्रॉब्लेम तो सॉल्व्ह होतील, याच्यात काही किंतु परंतु नाही.
विदर्भामध्ये राष्ट्रवादीचा परफॉर्मन्स बरोबर नाही आणि.
काय यावर तुमचं मत आहे?
विदर्भात प्रत्येक वेळेस राष्ट्रवादीला, म्हणजे आम्ही महाविकास आघाडीमध्ये होतो त्यावेळेस सुद्धा राष्ट्रवादीला लोकसभेत आणि विधानसभेत सीटा कमी मिळत होत्या. त्याच्यामुळे सीटा कमी मिळत असल्यामुळे जागा जास्त जिंकून येणारच नाही. म्हणजे जी बी निवडणूक होते तर त्यामध्ये प्रत्येक पक्षाला अंदाजे 30%, 40%, 50% एवढा त्याचा रिझल्ट येतो. तर आमच्या त्या मानाने रिझल्ट प्रत्येक वेळेस चांगला, रिझल्ट जेवढ्या जागा मिळाल्या त्या मानाने रिझल्ट चांगला झालेला आहे. नाही, असं तसं काही वातावरण आहे नाही, सर्व आपला समाधानी आहे. काही ठिकाणी कमी जास्त होत असतो. जेव्हा आपण आपला 2-3 पक्ष एकत्रित येतात तर त्यावेळेस अशा गोष्टी आपला जाणवत असतात, होत असतात. त्यातून एक कोणता तरी चांगला मध्यम मार्ग आपला काढला जातो, तो निघत आहे. याच्यात खूप मोठ्या प्रमाणात आम्ही धान उत्पादक शेतकऱ्याचे प्रश्न सोडवलेले आहेत. ते म्हणजे धान उत्पादक शेतकऱ्यांच्या धान कसा विकला जावा, त्याला मोबदला कसा मिळावा, त्याच्या अडचणी कशा दूर आहेत, हे प्रश्न तर खूप मोठे होते. जे जेव्हापासून आधारभूत किंमत खरेदी योजना मागील 25 वर्षापासून सुरू झाली, त्या 25 वर्षात ते जे प्रश्न सुटले नव्हते ते या आपला 2019च्या निवडणुकीच्या नंतर आम्ही सोडवलेले आहेत. आणि आम्ही जसे प्रश्न सोडवले तोच फॉर्म्युला पूर्ण महाराष्ट्रात वापरला गेला आहे आणि त्याच्यात शासन सक्सेस झालेला आहे.
तरी आधारभूत किंमत जी आहे ते मिळत नाही, नाराज आहे शेतकरी.
नाही, आधारभूत किंमत मिळत आहे. आपला आधारभूत किमतीपेक्षा शेतकऱ्यांना खर्च जास्त येतो हा आहे, म्हणून आधारभूत किंमत वाढल्या पाहिजे असं आपला शेतकऱ्याचं म्हणणं आहे आणि तोच म्हणणं आमचा सुद्धा आहे. का आधारभूत किंमत जी आहे ते आधारभूत किंमत ज्या हिशोबाने उत्पादनाला आपला खर्च येतो, शेती आपला कसायला खर्च येतो, तिच्या उत्पादन घ्यायला खर्च येतो, त्या मानाने आधारभूत किंमत एक कमी पडत आहे, ती किंमत वाढवायला पाहिजे, हा आपला सर्वांचा म्हणणं आहे.
लाडक्या बहीण योजनेच्या अंतर्गत आतापर्यंत किती जणांनी अर्ज ची अथवा नोंदणी केलेली आहे?
आमच्या विधानसभेमध्ये लाडक्या बहिणीचे जे आहेत ते अंदाजे 50,000 रजिस्ट्रेशन झालेले आहे. या फिक्स आकडा नाही, पण अंदाजे 50,000 आपला रजिस्ट्रेशन झालेले आहे. आणि ते आपला आखरीपर्यंत अंदाजे तुमसर मोहाडी आपला तालुक्यामध्ये 80,000 ते 90,000 रजिस्ट्रेशन होतील.
लाडका भाऊची कसा प्रतिसाद मिळतो या योजनेला?
लाडका भावाच्या ह्याच्यात बी आपला लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत त्याच्यानुसार आपला शासन त्यांना आपला.